पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा जयंती दिनाची जाहीर सभा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री. प्रमुख उपस्थिती माननीय पाशा पटेल साहेब, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग. माननीय अविनाश धर्माधिकारी, संस्थापक संचालक, चाणक्य मंडल परिवार, पुणे. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी. मार्गदर्शन हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह. मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. स्थळ हुतात्मा किसन आहेर विद्यालय पटांगण, वाळवा. पंधरा जुलै रोजी केंद्रीय मंत्री रामदास आठवले वाळव्यात. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या भूमिकेने परिवर्तनाची लढाई अधिक मजबूत करण्याचं काम पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी केलं. आजच्या युवा पिढीला अण्णांचे विचार समजणे काळाची गरज आहे. यासाठी हुतात्मा उद्योग समूहाच्या वतीनं पंधरा जुलै रोजी अण्णांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी देशाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित राहणार आहेत. स्वातंत्र्यानंतर गोरगरीब, दीनदलित यांना न्याय मिळावा यासाठी अण्णांनी नामदार आठवले यांना मोलाची मदत केली होती. त्याचबरोबर राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल व ज्यांनी हजारो युवकांना शासकीय सेवेत आणण्याचं काम केलं ते चाणक्य मंडल परिवाराचे संस्थापक अविनाश धर्माधिकारी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. आज या संपूर्ण नियोजनाची आढावा बैठक पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी स्मारक सभागृहात पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना चेअरमन वैभव नायकवडी म्हणाले, आजच्या युवा पिढीला खरा इतिहास कळणं गरजेचं आहे. यासाठी आयोजित सभेसाठी आपण आमंत्रित केलेले विचारवंत यांचे मार्गदर्शन अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे.
खरा इतिहास जो तरुण पिढी पुढं पाहिजे, मुलांच्या पुढं पाहिजे, याच्यासाठी वरचेवर वेगवेगळ्या प्रोग्रामच्या माध्यमातून मुलांच्यापर्यंत हे पोहोचवणं आणि त्याचबरोबर शाळेच्या मंडळींनी वाचनाची गोडी लावून हे त्यांच्यापर्यंत साहित्य पोहोचवणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण आणि आपला उठावदारपणा असणं हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं वेळेवरती कार्यक्रमाच्या ठिकाणी हजर राहणं आणि कार्यक्रम यशस्वी रीतीनं पार पाडणं.
गौरव नायकवडी म्हणाले, अण्णांना समजून घ्यायचे असेल तर संपूर्ण भारत फिरणं गरजेचं आहे.
ह्यामधून झालं पाहिजे.
आज आपण अण्णांच्या विचारांची बैठक मजबूत करूयात.
एकंदरीत मुंबईमध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळेला समजलं की अण्णा म्हणजे काय होते.
यासाठी सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावे. यावेळी नियोजन समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्यामधून झालं पाहिजे.
एकंदरीत मुंबईमध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळेला समजतं की अण्णा म्हणजे काय होते. अधिवेशनातून आत गेलो आणि पायऱ्यावर राम कदम उभा होते, जे आमदार आहेत, बऱ्याच जणांना माहीत असते, त्यांच्या दहीहंडी कार्यक्रम मोठे असतात, ते एकदम झाल नेतृत्व आहे. त्यांनी सांगितलं की ते येड्यामध्ये इथं येडे निपाणी त्या ठिकाणी चार दिवस ते राहायला आलते आणि अण्णा काय आहे ह्याच्यावर अभ्यास करण्यासाठी ते अण्णांना भेटायचे आणि रोज एक ग्लास दूध घेऊन जायचे. आणि बऱ्याच वेळ त्यांनी सोडलं नाही, ऐक थांब ह्या गोष्टी सांगितल्या, काही काम असेल तर येत जावा, त्या गोष्टी बोलल्या. म्हणजे अण्णा काय होते ते आपल्या हित करत नाही. कसं असतं, जिथं पिकतं तिथे ऐकत नाही म्हणते, त्या पद्धतीनं आपल्या माणसाची आपल्याला कदर नसते. आणि आपल्या भारत देशामध्ये माणूस गेल्यानंतर त्याची किंमत करते, आहे तोपर्यंत अजिबात करत नसते. आणि